Welcome back with another vlog of Shruti आणि बरंच काही. मी श्रुती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही बघू शकता मी आज घातलेली आहे साडी, कारण आज दर्शनाला जायचं आहे आणि मला वेळ मिळाला साडी घालायला म्हणून मी आज घातली. नाही तर मोस्ट प्रॉबेबली असं होते की मी डिसाईड तर करते की मला साडी घालायची आहे, बट म्हणजे साडी घालायलाच मला कमीत कमी 20 ते 25 मिनिट लागतात. सो ड्रेस तर 2 मिनिटात पण घालून होते, म्हणून आज मी साडी घातली. मी म्हटलं यार दर्शनाला चाललो, ॲटलिस्ट एक दिवस तरी साडी घालू. म्हणजे बेसिकली मला तर कालच घालायची होती, बट काल आम्हाला गणपती विसर्जन वगैरे करायचं होतं म्हणून आम्हाला वेळ होणार होता, म्हणून मी काल साडी नाही घातली. बट आज मला वेळ मिळाला तर मी आज साडी घातलेली आहे. सो आज आम्ही चाललेलो आहे पंढरपूर, आपले विठ्ठला माय बापा. सो आम्ही पंढरपूरला दर्शन करायला चाललेलो आहे. काल आम्ही जेव्हा अक्कलकोटला थांबलो होतो तिथे ना म्हणजे 2-3 लोक मिळाले होते जे तुळजापूर सॉरी जे पंढरपूरवरून दर्शन करून आलेले होते. तर त्यांनी सांगितलं की म्हणजे तिथे थोडासा 1-1.5 तास लागते दर्शनाला. Let's see आज आम्हाला किती वेळ लागतो.
माय हजबंड बी लाईक वेळ झाला तरी चालेल, बट गाडीवर एकही डाग दिसायला नको.
मी पोहोचलेलो आहे पंढरपूर चंद्रभागेच्या तीरावर, तुम्हाला दाखवते मी. आणि आम्ही इथनं पाय वगैरे धुवून जाणार आहोत, कारण आंघोळ करून तर आम्ही तिथनं चालू. ही आहे चंद्रभागा. याची जी हे आहे ना शेप आहे तो चंद्रासारखा आहे, म्हणून चंद्रभागा म्हटले आहे.
मोगऱ्याच्या फुलांचा जो गजरा आहे तो मला लहानपणापासूनच खूप जास्ती आवडतो आणि जर मी साडी वगैरे घातली आणि मला जर गजरा दिसला तर मी आवर्जून लावतेच. आणि आमचं रिच्युअल टीका वगैरे लावून आम्ही आता मंदिरमध्ये जाणार आहोत. आणि इथे दर्शनासाठी दोन प्रकारे आपण दर्शन करू शकतो. एक मुखदर्शन करू शकतो अँड दुसरं आहे चरण दर्शन करू शकतो. ठीक आहे. इथे आम्हाला लोकांनी सांगितलं होतं की तुम्हाला चरण दर्शनलाच 1 तास लागेल, बट आम्हाला 1 तासाच्या वर लागला होता म्हणून. आणि जर समजा तुम्हाला चरण दर्शन करायचं आहे तर तुम्हाला 10 दिवसाच्या आधीच जर पास बुकिंग येते ऑनलाईन, कारण इथे VIP वगैरे असं काहीच नाही आहे, नॉर्मल लाईनमधूनच आपल्याला दर्शन करावं लागते. तर सो जर तुम्ही एंट्री पास 10 दिवसाच्या आधी ऑनलाईन बुक करू शकता तर तुमचं लवकर दर्शन होते. हे आम्हाला इथे गेल्यानंतर यावर्षी यावेळेस आम्हाला माहिती पडलं. इथून आम्ही आमचे मोबाईल वगैरे जमा केले आणि विठ्ठलासाठी हारं, फुलं, माळ वगैरे सगळं घेऊन आम्ही दर्शनाला निघालो आणि आम्ही चरण दर्शन करणार होतो.
तर आमचे दर्शन अवघ्या 2.5 तासात झाले. 2.5 तास लागला आमच्या दर्शनाला, म्हणजे विठ्ठल रुक्मिणीचा चेहरा बघायला 2 तास लागले. त्याच्यानंतर मग आम्ही आलो ज्यूस वगैरे प्यायला, फोटोशूट वगैरे केला. आणि हे लोक पहा, यांना खायची आहे गुलकंदची बर्फी.
फायनली ऋषालीन घेतली. सो आता आम्ही चाललेलो आहे जेजुरी, म्हणजे जेजुरीचा अर्धा रस्ता आलेलो आहे, बट it almost 4. तर म्हणून आम्हाला ना काय म्हणते, आम्हाला थोडी भूक लागलेली आहे आता. सो आता आम्ही ना थोडं काहीतरी स्नॅक्स वगैरे खाऊ म्हणून आम्ही इथे आता थोडं थांबलेलो आहे. इथनं जेजुरी 20 किलोमीटर आहे. 20 किलोमीटरच्या आधी आम्ही थांबलेलो आहे इथे महालक्ष्मी हॉटेल महालक्ष्मीमध्ये. सो आता इथे थोडंसं समथिंग काहीतरी खाऊ स्नॅक्स, कारण जेजुरीचा गड चढायला एनर्जी पाहिजे ना, म्हणून आम्ही आमची एनर्जी रिचार्ज करत आहोत.
जेजुरी आम्ही पोहोचलेलो आहोत. इथली हळद बघून तुमच्या लक्षात आलेलंच असेल. मी सेकंड टाईम आलेली आहे. ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम आलेली होती त्यावेळेस मी <laughs> राहुलकडून जबरदस्तीने 5 पायऱ्या चढवून घेतल्या होत्या आणि आता यावेळेस आमच्यासोबत हे न्यूली मॅरिड कपल आहे, तर आता तो तिला <laughs> 5 पायऱ्या उचलून नेईल.
नेगोसिएशन सुरू. पाच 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 पायऱ्या.
खंडोबाच्या देवळात पण आपल्या देवीला जसा जोगवा दिला जातो तसा इथे जोगवा दिलेला जातो. इथले जे कळस आहे ना, इथले जर समजा तुम्ही कळस बघाल ना, ते एकदम सोनेरी शिखरांसारखे इथले कळस दिसते, जे एकदम सूर्याच्या खाली चमकदार पद्धतीने चमकतात. त्यामुळे तिला जेजुरीला ना सोन्याची जेजुरी पण म्हणतात, असे नाव आहे. मंदिरात जे कोरीव काम आहे ना ते खूप सुंदर आणि कोरीव केलेले आहे. इथले जे पुतळे आहे ते पण खूप छान, म्हणजे त्याच्यात आपल्याला जे देव खंडोबा होते त्यांचं कसं जीवनचरित्र होतं ते ओळखते.
5 वर्ष पहिले.
आज ना देवळात बिलकुलच गर्दी नव्हती, म्हणून आमचं खूप छान अवघ्या 10 मिनिटात दर्शन झालं. म्हणून आम्हाला जी लाईन आहे ना, लाईनमध्ये काहीच गर्दी नव्हती.
अधिराला एवढी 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 जास्त मजा येते, ते खालची हळद उचलून खेळत आहे. हे पहा. जय मल्हार, जय मल्हार.
2-3 वेळा विनवण्या केल्या, त्याच्यानंतर माझा नवरा रेडी झाला मला उचलायला, फक्त फोटोसाठी.
ते घरी घेऊन जाणार आहे हळद. रात्री पण एवढं सुंदर दिसत आहे, किती सुंदर आणि क्लिअर दिसत आहे इथनं रात्र.
सो आमचं दर्शन किती वेळात झालं? 10 मिनिटं. फक्त 10 मिनिटात आमचं दर्शन झालं. म्हणजे मला अशी खूप एन्झायटी होत होती की आमचं किती दर्शन होईल, कारण आम्हाला आज येता येता ॲक्च्युअलमध्ये खूप खूप लेट झालं, तर म्हणून बट लवकर दर्शन झालं आमचं आणि मजा आली आणि मनाला अशी शांती मिळाली की आमचं दर्शन खूप छान झालं.
आम्हाला इथे मेड फायर नेशनमध्ये यायचं होतं. बेसिकली ओरिजिनल प्लॅन असा होता की आम्ही घरी जाऊन चेंज करून येणार होतो, कारण आम्ही जेजुरीवरून आलो तर पूर्ण हळदीने आम्ही भरलेलो होतो. बट घरून वापस सीझन्स वापस यायला अजून 2 तास लागणार होते, तर ते बिलकुलच शक्य नव्हतं. म्हणून आम्ही फ्रेशन अप झालो, आम्ही थोडंसं स्वतःला ठीक केलं आणि मग आम्ही मेड फायर नेशनमध्ये आलो, कारण सीझन्स मॉल आम्हाला मध्येच पडत होता. तर ही विकेंडची गर्दी होती इथली, म्हणजे बाकी.
Hi, so we are here in Seasons Mall.
लग्नानंतरचे जे 4 वर्ष आहे मी पुण्यामध्ये होती आणि आम्ही हडपसरला राहायचो. सो सीझन्स मॉल, अमनोरा मॉल हे आमचे एकदम गो टू प्लेसेस होते. आम्ही म्हणजे नेहमी तिथे जायचो. पुण्यातल्या खूप सगळ्या प्लेसेस आम्ही एक्सप्लोअर केलेल्या होत्या ज्यावेळेस आम्ही पुण्यामध्ये राहायचो, कारण त्यावेळेस राहुलचा जॉब पण एकदम फ्लेक्झिबल होता, बिलकुलच टाईम बाउंडेड असं नव्हतं. तर आम्ही खूप म्हणजे खूप तिथे एक्सप्लोअर केलं रादर दॅन मुंबई. मुंबईमध्ये इतके दिवस झाले राहतो, बट स्टील आम्हाला फक्त विकेंड्सलाच वेळ मिळतो आणि तोही एक दिवस जस्ट रेस्ट आणि आराम करण्यात जातो. तर आम्हाला मेड फायर नेशनमध्ये यायचं होतं. हा एक म्हणजे एक एक्सपिरियन्स आम्हाला घ्यायचा होता.
म्हणजे त्यांनी <laughs> किती सगळे ग्लास जमा झाले. 1 2 3 4.
पोट हलकं करून करून खाताय.
नो वन, म्हणजे कोणी असं ट्रस्ट नाही करू शकत की आम्ही 5च लोक होतो. पैसा वसूल.
अजून संपायचं आहे एवढं. No wastage allowed.
किती खाल्ल्या राहुल आईस्क्रीम? हा, किती खाल्ल्या का? तर तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलंच की आम्ही ऑक्टंट गेलो होतो. सॉरी, ऑक्टंटचं जे नाव आहे ते चेंज झालेलं आहे. पहिले आम्ही ज्यावेळेस PCMCमध्ये राहायचो तेव्हा तिथे ऑक्टंट पिझ्झा म्हणून होतं, तिथे सेम होता हा कन्सेप्ट. मग हा कन्सेप्ट इथे सीझन्स मॉलमध्ये आला, म्हणून आम्ही आज म्हणजे खूप म्हणजे लॉंग, मला असं वाटतं मी 3 इयर्स नंतर गेली होती. सो खूप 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 मजा आली. अँड टुडे वॉज म्हणजे खूप छान होता, खूप मजा आली, खूप सगळी एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी आणि मेन म्हणजे आमचे दर्शन पण खूप चांगले झाले.
विठ्ठल रुक्मिणीचं जे दर्शन आहे तेही चरण दर्शन झालं आमचं. त्याच्यानंतर काय म्हणते, आम्ही जेजुरी गेलो, जेजुरीलाही खूप मजा आली. जेजुरीचं दर्शन तर खूपच लवकर झालं आमचं. सो म्हणजे खूप सगळी पॉझिटिव्ह एनर्जी येणाऱ्या नेक्स्ट 6 मंथसाठी आम्ही आता हे आहो. Overall today was the best day ever. आणि म्हणजे माझ्या बकेट लिस्टमधल्या जेवढ्याही सगळ्या गोष्टी होत्या त्या मी या सुट्ट्यांमध्ये कंप्लीट करून टाकलेल्या आहे. म्हणजे मला अक्कलकोट वगैरे पण जायचं होतं, तर ते माझं 6 महिन्यापासून सुरू होतं. तर यावेळेस आम्हाला वेळ मिळाला, गेलो. पंढरपूर पण मला किती दिवसापासून जायचं होतं, बट सगळ्या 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 गोष्टी पूर्ण झाल्या आता. सो ही आमची लास्ट ट्रिप होती या मंथची. आता बघूया नेक्स्ट ट्रिप आम्ही कधी प्लॅन करतो, बट सफिशियंट आता 6 महिन्यासाठी. So see you in next vlog. Bye bye.